नमस्कार मंडळी, आत्ताच इथे पाऊस पडून गेलाय आणि पाऊस पडून गेल्यानंतर असं वाटलं की एक मस्त फेरफटका मारावा. खूप छान वातावरण झालंय आणि म्हटलं तुम्हालाही दाखवावं की आजूबाजूचं इथलं निसर्ग सौंदर्य कसं असतं. तर चला बघूयात.
जायच्या आधी म्हटलं मस्त स्टारबक्सची कॉफी घेऊयात. पाऊस पडून गेल्यामुळे असं मस्त कुंद वातावरण तयार झालंय. आता हवेमध्ये गारवा पण आहे. सध्या इथे स्प्रिंग सीझन म्हणजेच वसंत ऋतू अजून चालू आहे. 20 जूनपासून आता इथे उन्हाळा चालू होणार आहे. इथला निसर्ग सौंदर्य म्हणजे इथे भरपूर झाडी आहेत, भरपूर हिरवळ असते. म्हणजे वसंत ऋतू चालू झाला की त्यानंतर झाडांना पालवी फुटायला लागते आणि त्यानंतर इतकी झाडं मस्त बहरतात. रस्त्याच्या दोन्ही बाजूंना झाडांच्या रांगा दिसतात आणि सरळच्या सरळ रस्ते असतात, त्यामुळे ड्राईव्ह करायला पण मस्त मजा येते. तुम्हाला समोर हा सरळ रस्ता दिसत असेल, कुठेही ट्रॅफिक नाहीये, गोंगाट नाहीये, हॉर्नचे आवाज नाहीयेत, एकदम शांतता असते, मस्त पक्ष्यांचे आवाज येत असतात. आणि आता पाऊस पडून गेल्यामुळे तर मस्त असं आल्हाददायक वाटतंय. इथले रस्ते तर छानच असतात, पण जर तुम्ही कुठल्या कम्युनिटीमध्ये गेलात तर कम्युनिटीतली घरंही खूप बघण्यासारखी असतात. मला तर हे बघायला खूप आवडतं. खूप वेगवेगळ्या प्रकारची घरं इथे बघायला मिळतात. विशेषतः त्याच्या समोरचा आजूबाजूचा जो परिसर असतो तो खूप छान ठेवलेला असतो, लँडस्केपिंग सुंदर केलेलं असतं. आता हे घर बघा, त्याच्यासमोर किती सुरेख असं लँडस्केपिंग केलेलं आहे. छान झाडं लावलेली असतात. नंतर कम्युनिटीमध्ये पण एकसारखी झाडं लावतात, त्याच्यामुळे ते बघायलाही इतकं सुंदर वाटतं. घरासमोरचा जो ड्राईव्हवे असतो तो छान पद्धतीने सजवलेला असतो, छान लाईट्स लावलेले असतात. ही जी इथली तुम्हाला मी घरं दाखवतेय तर ती सगळी सिंगल फॅमिली होम्स आहेत. सिंगल फॅमिली होम्स म्हणजे काय, तर दोन घरांमध्ये भरपूर अंतर असतं. घराचा जो आजूबाजूचा परिसर असतो तो खूप स्पेशियस असतो. तुम्हाला दिसत असेल की घराच्या समोर किती मोकळी जागा आहे, आजूबाजूला किती मोकळी जागा आहे आणि सगळीकडे सुंदर अशी झाडं लावलेली आहेत, एकसारखी झाडं आहेत. तसंच व्यवस्थित रस्ते आहेत, वॉकिंग ट्रॅक्स आहेत. हे सगळं बघत बघत निवांतपणे ड्राईव्ह करायला मला तर खूप मजा येते. इथल्या कम्युनिटीज तर सुंदर आहेतच, पण इथे ना जमिनीचे काही भाग असे अनडेव्हलप्ड असतात, ते जाणीवपूर्वक असे जतन करून ठेवलेले असतात. इथे अशा प्रिझर्व फार्मलँड्स तुम्हाला भरपूर बघायला मिळतात. मस्त ड्राईव्ह करत आपण तळ्याच्या इथे आलोय आता. अमेरिकेत तुम्हाला अशी हजारो तळी दिसतील. मी राहते त्याच्या आजूबाजूलाच एक 4-5 अशी तळी आहेत, त्यातलंच हे एक आहे. मस्त चंद्राची कोरही आकाशात दिसतीये. खूप छान निसर्गरम्य असं हे तळं आहे आणि मुळात हे खूप स्वच्छ ठेवलंय. हे जे तळं तुम्हाला दिसतंय हे रस्त्याला लागून आहे, तरी पण कुठेही गर्दी नाहीये. या तळ्यामध्ये कधी कधी सुंदर बगळेही दिसतात, पण आत्ता नाही आहेत. आता थोड्या वेळ आम्ही इथे थांबू आणि मग घरी जाऊ. तुम्हाला हा फेरफटका कसा वाटला हे मला नक्की कमेंट करून सांगा आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.